मोदींचं गुजरात मॉडेलचं चित्र फसवं असून आजही गुजराती तरुणांचे जथ्थे मुंबई आणि महाराष्ट्रात रोजगारासाठी येतात असा आरोप आर आर पाटलांनी केला. तर लक्ष्मी दर्शनाच्या वक्तव्याची गंभीर दखल घेऊन निवडणूक आयोगानं गडकरींची निवडणूक रद्द करावी अशी मागणी पाटलांनी केली. तर ज्यांच्या सभांमुळे लोकसभेत फरक पडला नाही त्या राहुल गांधींच्या सभांमुळे विधानसभेत काँग्रेसला काडीचीही मदत होणार नाही असाही टोला आर आर पाटलांनी लगावला. आर आर पाटील लातूरमधल्या जळकोट इथं झालेल्या प्रचार सभेत बोलत होते.
तर दहा वर्ष तुम्ही गुजरातचे मुख्यमंत्री होता, मग गुजरातचे तरुण नोकरी करण्यासाठी, व्यापार करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये का येत आहेत? साध्या गुजरातच्या गायी सांभाळता येत नाहीत, त्या सुद्धा महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि लागले महाराष्ट्रातली बेकारी दूर करायला.
गोष्टीचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. भाषणाच्या ओघामध्ये माणसं कधीतरी खरं बोलत असतात. एकदा गोपीनाथराव मुंडे साहेबांनी सांगितलं होतं, मी निवडणुकीला कोट्यावधी रुपये खर्च केले आणि आज नितीन गडकरी साहेब सुद्धा एक नवं राजकीय तत्वज्ञान महाराष्ट्रामध्ये आणू इच्छित आहेत की जनतेने ते पराभूत केलं पाहिजे. पैसे घ्या आणि मतं द्या म्हणजे निवडणुका व्यापार उद्योग म्हणून आज भारतीय जनता पार्टी मार्फत बघितल्या जात आहेत, ही गोष्ट यातून स्पष्ट होते.
राहुल गांधी सभा घेत आहेत ह्याच्यात, त्याचा किती तुम्हाला फायदा होईल किंवा?
आता लोकसभेला काँग्रेसच्या काँग्रेसला त्यांच्या सभाचा जितका फायदा झाला तेवढाच फायदा विधानसभेला सुद्धा होऊ शकतो.
बोरिवलीमध्ये झालेल्या सभेत राज ठाकरे यांनी रामदास आठवले यांची खिल्ली उडवली आहे. पाहुयात.